बुलेटिनच्या सुरुवातीला अर्थातच बातमी आहे उद्या निघणाऱ्या मराठा मोर्चाची, कारण राज्यभरात ठिकठिकाणी या मोर्चाचा आवाज घुमल्यानंतर आता उद्या मुंबईमध्ये या मोर्चाचा आवाज घुमलेला आपल्याला बघायला मिळेल आणि त्यासाठी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा या सगळ्यांनी अगदी जय्यत तयारी केलेली आहे. कारण राज्याच्या कानाकोपऱ्यातनं मंडळी मुंबईत येणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता राज्यभरातनं आलेले मराठा बांधव भायखळ्याच्या राणीच्या बागेजवळ जमतील आणि तिथून आझाद मैदानकडे कूच करतील. मोर्चाची सांगता झाल्यावर मराठा आरक्षण, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न, शेतीचं अर्थकारण यासंबंधीच्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात येईल. मोर्चासाठी आजपासूनच राज्याच्या कानाकोपऱ्यातनं मराठा बांधव मुंबईत दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मराठवाड्यासह नगर, सातारा आणि सांगली या भागातनं येणाऱ्यांकरता नवी मुंबईच्या प्रत्येक स्टेशनवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच एपीएमसीने देखील आपली जागा मराठा मोर्चाकरता उपलब्ध करून दिली आहे. यानंतर मराठा बांधव लोकल ट्रेनने भायखळ्यापर्यंत येतील आणि तिथून या मोर्चाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. मोर्चा शांततेत पार पडावा यासाठी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मराठा बांधवांच्या मदतीसाठी शिवाजी पार्कवर वॉर रूम देखील उभारण्यात आली आहे. आणि या मोर्चाकरता होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता प्रशासनाने देखील जय्यत तयारी केलेली आहे. बघूया कोणकोणत्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत, उद्या उपाययोजना केलेल्या आहेत. तर दक्षिण मुंबईतल्या सगळ्या शाळा कॉलेजेसना सुट्टी देण्यात आली आहे. गर्दीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची कोणती गैरसोय होऊ नये, किमान पाचशे ते शाळा कॉलेजेसचं कामकाज म्हणून बंद ठेवण्यात येईल. मराठा मोर्चाला पाठिंबा देत डबेवाल्यांची सेवा देखील उद्या बंद असणार आहे. शहरातली सगळी टॉयलेट्स उद्या मोफत वापरासाठी उपलब्ध असतील. आझाद मैदानात महापालिका वीस मोबाईल टॉयलेट्स उभारणार आहे. आठ ठिकाणी मेडिकल पॅन्डॉल तर वीस डॉक्टरांची टीम ही आझाद मैदानमध्ये तैनात असेल. चेंगराचेंगरी टाळण्याकरता आझाद मैदानाचं प्रवेशद्वार हे चाळीस फूट रुंद असणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव आझाद मैदानावरचं वाढलेलं गवत देखील कापण्यात आलंय. आणि या सगळ्या उपाययोजना उद्याच्या या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आल्या आहेत.